नमस्कार, आपण पाहत आहात MAHARSHI Digital News. दोनशे चोपन्न माळशिरस राखीव विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या मतदान होत आहे आणि याची तयारी अगदी अंतिम टप्प्यात आली आहे. तर निवडणूक निर्णय अधिकारी विजया पांगारकर मॅडम आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की अधिक माहिती. नमस्ते मॅडम, कशी तयारी चालू आहे?
नमस्ते. आत्ता आपण मतदान केंद्रांवरती पथक रवाना करतोय. तीनशे पंचेचाळीस केंद्र आहेत आपल्याकडे आणि त्याच्यासाठी जवळजवळ आपण दीड हजार कर्मचारी आत्ता रवाना करतो आहे. शेहेचाळीस बसेस आणि चौतीस जीपमधनं आपण हे कर्मचारी आत्ता रवाना करतोय. सकाळी नऊ वाजताचं रिपोर्टिंग टाईम होतं. आपल्याकडे सांगोला, करमाळा, बार्शी आणि माढा या चार तालुक्यातनं कर्मचारी आलेले आहेत. काही ठिकाणी आपल्याला कर्मचारी कमी पडतात, त्याच्या ठिकाणी सध्या आम्ही रिप्लेसमेंट देतोय. बाकी आपली जवळजवळ नव्वद टक्के पथकं आत्ता रवाना झालेली आहेत, ती केंद्रावर पोहोचतील. तृतीय प्रशिक्षण आज आपण त्यांना दिलेलं आहे आणि आज संध्याकाळपर्यंत टीम रवाना होतील. त्यानंतर क्षेत्रीय अधिकारी सगळ्या मतदान केंद्रांना भेटी देतील आणि त्यानंतर मग तिथली व्यवस्था कशी आहे याच्याबद्दल आम्हाला अपडेट करतील.
मतदान अधिकारी क्रमांक दोन,
उद्या सकाळी साडेपाच वाजता आपली प्रक्रिया सुरू होईल, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा मॉकपोल घेण्यात येणार आहे आणि ठीक सात वाजता मतदानाला सुरुवात होईल.
मतदान अधिकारी क्रमांक दोन,
फिरती टीम आपल्याकडे किती असणार आहेत? फिरती टीम
तीन,
आपल्याकडे फिरती टीम म्हणजे एफ एस टी आपल्याकडे ऑलरेडी सहा आहेत की ज्या शेवटच्या बहात्तर तासामध्ये राऊंड the clock आपल्याकडे टीम आधीपासूनच फिरत आहेत, पण आता या शेवटच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये आपण विशेष लक्ष केंद्रित करतोय.
तीन नंबर, तीन नंबरवाला,
आचारसंहिता कक्ष आहे आपल्याकडे, एस एस टी पथकं पाच चालू आहेत आणि सहा एफ एस टी पथकं आहेत आपल्याकडे.
अरे तीन नंबर अधिकारी.
आणि मशीनच्या बाबतीत म्हणाल तर आपल्याकडे दोन इंजिनियर्स येणार आहेत कंपनीचे आणि चौतीस झोनल ऑफिसर आपल्याकडे आहे. त्यांच्याकडे आपण ॲडिशनल मशीन्स देणार आहोत आणि मशीनला काही प्रॉब्लेम झाला तर ही लोकं मशीन तिथे रिप्लेसमेंट करतील. त्याची तयारी आपली पूर्ण झालेली आहे.
एक शेवटचा प्रश्न घेतोय, मतदारांना आपण काय आवाहन कराल या निमित्ताने?
मला या निमित्तानं सांगायचं आहे की सगळ्या मतदारांनी खरं तर पाच वर्षातनं एकदा ही संधी येते आणि लोकशाहीचा उत्सव म्हणून आपण साजरा करतो, त्यामुळे प्रत्येक मतदारांनी घराबाहेर पडून उद्या मतदान केलं पाहिजे आणि शंभर टक्के मतदान होण्यासाठी लोकांनी प्रयत्न करायला पाहिजेत. आणखी एक आवाहन मला या निमित्तानं करायचं आहे की मागच्या लोकसभेचा आपला अनुभव असा होता की शेवटच्या तासभरात केंद्रांवरती खूप रांगा झाल्या आणि त्याच्यामुळे पथकं म्हणजे प्रक्रिया संपायलाही वेळ लागला, पथकं परत यायलाही वेळ लागला. त्यामुळे मला यावेळी विशेष आवाहन करायचं आहे की सकाळी लवकर पहिल्या दोन तीन तासामध्ये येऊन लोकांनी मतदान पूर्ण करावं.
तर या होत्या पांगारकर मॅडम, यांनी आपल्या अधिक माहिती आपल्याला दिली आहे. डी एस गायकवाडसोबत सागर खरात, नागेश लोंढे, अकलूज.